はい。 दिखाई दे रहे हैं हाँ बराबर इसलिए आगे टेंपा था हाँ टेंपा था तो टेंपा वाले ने सीधी ब्रेक लगा दी अच्छा इसलिए डिवाइडर तो चढ़ा दिया नहीं तो टेंपे पे टकरा जाती किसी को कुछ ये इंजर्ड नहीं हुआ ना सब सेफ है ना सब सब सेफ है ओके कितने जन थे सर आप टोटल अंदाजा कितने कितने लोग थे अंदाजा

गेल्या फावटी ह्या जंक्शनाचेर हो अपघात झालेलो म्हाका याद असा की ह्याच टायमारे जेव्हा हा म्हपण येतालो एक व्हडलो ट्रक परतून डिवायडराचेर चढलेलो आणि आम्ही हंगात वायट दिल्लेले आणि आम्ही कितें सांगलेले हंगा तीन गजालीची आवश्यकता एक म्हटल्यार जे रंबल्स ते शंबर मिटर घालपाक जाय जेणे करून जो गाडयो आसात तांकां कळटले की बाबा हांगा जंक्शन असा म्हणून दुसरी गजाल हाय हायमासची अत्यंत गरज असा कोणाक कळना की हांगा जंक्शन असा आणि तिसरी गजाल वैल्यान जो येतात वैल्यानं काळोख असा हंगाय काळोख असा कोणाक काय अंदाज येना की कसो रस्तो कसं रस्त्या आम्ही तरी दुसऱ्या राज्यात वताना जर टर्न असा जे एक बोर्ड असा की टर्न असा म्हणून ज्या ज्या जाग्यार रंबल्स असा किंवा स्पीड ब्रेकर आहात थंय कळटा की बाबा हा स्पीड ब्रेकर असा ज्या जाग्यावर गाव असा थंय बर असा की बाबा पुढे गाव असा तुमची गाडयो हा ते स्लो करा म्हणून पण हांगा कायच दिसना हांगाच न्ही जर तुम्ही सबंद गोंयभर जर जा फिरले जाल्यार खंयसरच असे बोर्ड केन्नाच लागना ही डब्ल्यू डीची फेल्युअर म्हणू येता जे डब्ल्यू डीचे ऑफिसर हा बसला एसीच्या तांकां कांयच पडलेलं ना इतके हलगर्जीपणा केल्लेले असा वारंवार एक्सिडेंट हांगा ह्या स्पॉटार जाता तरी असून ह्यांना जाग येना जे नॅशनल हायवेचे डिव्हिजन सेव्हन म्हणून आसा तांकांय जाग येयना काय कितले लोकांचे बळी वचपाक जाय आयज जर सुदैवान जिवीत आनी जाग ना आयज जी बस डिवायडराचेर चडल्या ती जर अकस्मात परत पर पलटी गेल्ली जाल्यार आयज कितल्या लोकांचे जिवाक हे आसलो धोका आसलेलो आयज ते बसीन भुरगीं आसात बायलां आसात वयस्कर लोक आसात जाणटे नेणटे सगळे आसात एकूण चाळीशे फॅमिली आसात तांकां कितें जाल्लें जाल्यार कोण जबाबदार हे सगळे जे डी करीड हायवे यांच्यानी सगळे जे ट्रॅव्हलर असतात गाडयो चल ह्यांना योग्य मार्गदर्शक फलक लावची गरज असा ते आज हे करिना सो मला दिसतं इट दीश इज अ फेल्युअर ऑफ दी पी डब्ल्यू डी मिनिस्टर अँड पी डब्ल्यू डी गर्नर ह्या माध्यमातल्या हा पी डब्ल्यू डी मिनिस्टर गोयचे श्री दिगंबरजी कामत ह्यांना विनंती करूक सोदता की आज पेडण्या ह्या स्पॉटाचे वारंवार एक्सिडंट जातात ते ह्या एक्सिडेंटाचं त्यांनी ह्या जी घटना घडल्या आयजच मी खूप दिस झाले ताजी दखल घेऊ आणि आणि जे पीडब्ल्यूडी ऑफिसर आहात त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून एक डायरेक्शन दिवचे की बाबा हाय हायमास जावं ते डीच्या ऑफिसातल्या इलेक्ट्रिक डिपार्टमेंटान वच आणि बेगितले बेगीन हांगा लाईट बेग लाईट लाईट जी लाईटीची व्यवस्था करची जे रंबल्स असा ते घालपाची अत्यंत गरज असा आणि व्यवस्थित डायरेक्शन फलक जे असा ते लावपाची गरज असा अशी म्हाका तरी दिसता